नमस्कार मित्रांनो, Marathi SK या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील tharla tar mag ही मालिका गेल्या 2.5 वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. अशातच ह्या मालिकेचे जवळजवळ 700 भाग पूर्ण झाले आहेत. त्यामुळे मालिकेच्या संपूर्ण टीमने मालिकेचे 700 भाग पूर्ण झाल्याचे सेलिब्रेशन केले आहे आणि त्यामुळे मालिकेमध्ये आपल्याला एक मोठा बदल पाहायला मिळणार आहे. तो म्हणजे
या पोस्टरमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की
अर्जुनला सायलीने दुपट्ट्यामध्ये पकडले आहे असे सुद्धा दाखवले आहे. असा मालिकेचा नवीन पोस्टर पाहून प्रेक्षक तर खूपच प्रचंड आनंदी झाले आहेत. अखेर मालिकेत आणि मालिकेच्या पोस्टरमध्ये सायली आणि अर्जुन हे दोघे एकत्र आल्याचे दिसताच प्रेक्षकांनी त्यांचा आनंद हा कमेंटमध्ये व्यक्त केला आहे. तर tharla tar mag या मालिकेचा नवीन मोंटाज म्हणजेच मालिकेचा नवीन पोस्टर हा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला comment सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi SK YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.